नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमात लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत बघा शेतकरी मित्रांनो सध्या बाजार चंद्रपूर भद्रावती येथे आठ हजार शंभर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे अशाच सविस्तर बाजार समितीचा बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला येथे अवकाळी तीनशे नव्वद क्विंटल जास्ती जास्त दर सात हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती सेलू येथे अवकाळी बावीस क्विंटल जास्ती दर सहा हजार रुपये क्विंटल सर्व साधारणतरी सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समती चांदूर बाजार येथे अवकालेले दोनशे शहात्तर क्विंटल जास्तीचा दर सहा हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल सरो संदर हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे जाता बघा तसं पुढील बाजार समती आहे सिंधी सेलू येथे अवकालेले चौऱ्याहत्तर क्विंटल जास्तीत दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल सर्व संदर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जाता हे लालतूर बघा तसं पुढील बाजार समती दुधनी येथे अवकालेले सातशे पन्नास क्विंटल जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल सर्व संदर सहा हजार तीनशे अडुसष्ट रुपये क्विंटल जाता आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समते आहे काटोल येथे अवकालेले ऐंशी चाळीस क्विंटल जसे दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर बघा तसे पुढील बाजार समते आहे दर्यापूर येथे अवकालेले चारशे क्विंटल जसे दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे माहुरी तूर बघा तसे पुढील बाजार समते जालना येथे अवकालेले चाळीस क्विंटल जसे जास्त दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आहे पांढरी तूर मग तसे पुढील बाजार समते आहे गेवराई बीड येथे अवकालेले आहे एकोणा एकोणवद क्विंटल जास्ती दर सहा हजार सातशे साठ रुपये क्विंटल सरोस दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जातो आहे पांढरी तूर बघा तसं पुढील बाजार समते सेलू परभणी येथे अवकालेले सात क्विंटल जास्ती जास्त दर सहा हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जात आहे पांढरा